सुंदर असं आध्यात्मिक पद्धतीने प्रत्येक कसर न सोडता या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची पूजा अतिशय भाविक भक्तांनी केलेली आहे. नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आळंदी ते पंढरपूर सोहळा अतिशय उत्साहाने साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी संप्रदाय एकत्र येऊन खऱ्या अर्थाने पाहायला मिळतोय. अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबई तळोजा फेस 2 मध्ये आपण आज आहोत. केदार सोसायटीमध्ये E2 या ठिकाणी मोठ्या आनंदात भाविक भक्त या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. मोठा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. E2 या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून विठ्ठल रखुमाई मंदिराची मूर्ती स्थापन झाली होती आणि त्यानंतर आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी वारंवार होत होते. अगदी त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आषाढी कार्तीच्या मोक्यावर मोठे मोठे विविध उपक्रम राबवण्यात आलेत. आपण भाविक भक्तांची भेट घेणार आहोत. नेमकी काय प्रतिक्रिया आहे, काय वातावरण आहे? फेस 2 मध्ये पहिल्यांदा केदार सोसायटीमध्ये आषाढी वारीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आले. दिंडी सोहळा देखील या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता, गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदाय मोठ्या उत्साहाने आळंदी ते पंढरपूर असणारी वारी सादर करतोय. तुम्ही देखील या चर्चा सहभागी नाही झाले, परंतु आज नवी मुंबई तळोजा फेस 2 मध्ये हा सण साजरा करण्याचा अवसर तुम्हाला मिळाला आहे, काय भावना?
मला खूप खूप आनंद होत आहे की मी आज केदार सोसायटीमध्ये जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथे मला आज विठ्ठलचरणी सेवा करण्याची संधी मिळते. माझा जर विचार केला तर माझं पूर्ण कुटुंब हे वारकरी पंथातलं आहे. माझे वडील हे पहिल्यापासून पायी दिंडीने पंढरपूरला हे दरवर्षी जात होते.
एक गोष्ट अशी की 2007 साली जे वडील पायी दिंडीने पंढरपूरला जात असताना दिंडीमध्येच अपघाती त्यांचं निधन झालं. काही कारणास्तव ती दिंडी मला पुढे चालू ठेवायची होती, परंतु काही अडचणींमुळे मला ते पुढे करता आलं नाही. परंतु जे आज मला विणेकर म्हणून जे केदार सोसायटीमध्ये बिल्डिंग नंबर 2मध्ये जे विठ्ठल रुक्मिणी चरणी जी सेवा करायला मला संधी मिळाली त्याबद्दल मी खरंच स्वतःला खूप धन्य मानतो. खूप खूप धन्यवाद.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता? अगदी भावनिक संबंध आहे खरं तर केदार सोसायटीमध्ये पाहायला मिळतं. विठ्ठल रुक्माईची मूर्ती स्थापन झाल्यानंतर अनेक विविध लोकांनी हजेरी लावलेली आहे, काय भावना आहे?
सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सर्वांना म्हणजे बऱ्याच लोकांची इच्छा असते की पंढरपूरला जाण्याची इच्छा असते, पण काही कारणास्तव जाऊ शकत नाही. पण आम्ही आता सर्व E02चे केदार सोसायटीमधून E02चे सदस्यांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी विठ्ठल रुक्माईचं मंदिर हे विठ्ठल रुक्माईची मूर्ती ही इथे आणून मंदिर बनवलं, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि त्यामुळे आमचं त्यांना दर्शन होऊ शकलं. खरंच आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
बघून ॲक्च्युली खूप वर्षापासून माझी इच्छा होती पंढरपूरला जायची, पण काही कारणास्तव मला पंढरपूरला जाता नाही आलं. पण या केदार सोसायटीमध्ये राहायला आल्यापासून मला इथं हा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर झालं आणि मला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यात यश आलं. मी दर्शन घेतल्यावर मला खूप आनंद झाला. मी या E2 वाल्या सदनिकाधारकांचा खूप आभारी आहे.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता? तुम्ही देखील E2ची सोसायटीमध्ये राहता, केदार सोसायटीमध्ये E2 society का निवडली गेली? काय समीकरण आहेत ह्या भक्तिमय वातावरण तयार होण्यामागे? अतिशय सुंदर असं मूर्ती सजवलेली आहे, काय काय प्रकार झालेत आतापर्यंत?
सर्वांना प्रथम आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. याच्या अगोदर आम्ही गणपतीच्या मंदिराचं नियोजन केलं होतं, परंतु आपल्या सोसायटीमध्ये एखाद्या बिल्डिंगमध्ये गणपतीचं मंदिर आहे आणि त्यामुळं दुसरं काहीतरी चेंज असावं म्हणून आम्ही दुसरा ऑप्शन आम्ही ठेवला होता की पांडुरंगाची आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवायची. आणि पुढच्या ज्या गोष्टी होत्या त्या आपोआप सर्व पांडुरंगाने करून आमच्याकडून घेतल्यात. आणि ज्या ज्या गोष्टीसाठी आम्ही आयोजन केलं त्या त्या गोष्टी आम्हाला एवढ्या आमच्या अपेक्षापेक्षा खूप, म्हणजे रोजची पूजा असो, आम्ही विचार केलेला त्यापेक्षाही आमचे वेगळे सदस्य भेटले आम्हाला, ते आमच्या न माहितीच सकाळी 6 वाजता येऊन पूजा करतात.
सर, तब्बल किती लोकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे?
आत्तापर्यंत तर 400 ते 500 लोकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि सकाळपासूनच सकाळी अभिषेक होता, त्याच्यानंतर होमहवन होतं, त्याच्यानंतर महाआरती झाली आणि त्याच्यानंतर प्रसाद फराळाचा देखील वाटप करण्यात आलं.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण आणखीन काही पदाधिकारी आहेत, सोसायटीमध्ये भाविक भक्त आहेत. कॅमेरामॅनला विनंती करतो की अतिशय सुंदर असं सजवलेलं या विठ्ठल रखुमाई मंदिराचं दर्शन खऱ्या अर्थाने Maharashtra News 36च्या माध्यमातून नागरिकांना मिळावं अशी भावना या ठिकाणी करतोय. तुम्ही पाहू शकता विठ्ठल रखुमाईची मूर्ती या ठिकाणी आहे. रुक्मिणींना गजरा देखील या ठिकाणी चढवण्यात आलेला आहे, तुळशी माळा घातलेल्या आहेत, गुलाबाची फुलांनी अतिशय सुंदर असं आध्यात्मिक पद्धतीने प्रत्येक कसर न सोडता या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची पूजा अतिशय भाविक भक्तांनी केलेली आहे. त्यांची आपण भेट घेणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. खरं तर पाहिलं तर तुमचा देखील या कार्यक्रमामध्ये फार मोठा सहभाग आहे आणि कसं पाहता या सोसायटीमध्ये हा पहिल्यांदा कार्यक्रम होतोय. आषाढी एकादश केदार सोसायटीला तयार होऊन हा पहिला सोसायटीमध्ये साजरा होणारा सण आहे, कसं पाहता?
रामकृष्ण हरी. Maharashtra 36 न्यूजचे खूप खूप मनापासून आभारी आहे. हा जो कार्यक्रम आहे आषाढ एकादशीचा, हा एक पारंपरिक कार्यक्रम म्हणू शकतो किंवा एक पूर्वजन म्हणजे 500 वर्षापेक्षाही जास्त आहे, 700 वर्ष होऊन गेले असतील.
700 वर्ष.
हा एक पारंपरिक कार्यक्रम चालू झालेला आहे आणि हा कार्यक्रमाला किंवा ह्या विठ्ठल रुक्माईला असे मानणारे ह्या महाराष्ट्रात नाही, या भारतामध्ये अखंड लोक आहेत की त्या वारीला लोक काम धाम सगळं सोडून हे 21 दिवस किंवा एक महिन्यासाठी कार्यक्रमाला लोक पंढरपूरला चालत जातात. कोणी काम सोडतं, कोणी काम, हे सगळं असं नियोजन करून हे लोक विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला पंढरपूरला पोहोचलेले असतात.
बरं सर, या कार्यक्रमाची रूपरेखा काय असणार आहे? जर तळोजा फेस 2 मधील इतर नागरिक असतील त्यांनी हा सोहळा या माध्यमातून पाहिला तर आज त्यांना या सोहळ्यामध्ये काय काय पाहायला मिळणार?
आज या सोहळ्यामध्ये जर बघायला गेलं तर 3:30 वाजता आपण एक दिंडीचं आयोजन केलेलं आहे. हे दिंडी 3:30 वाजल्यापासून आपल्या मेन गेटपासून चालू होईल, ते अख्ख्या सोसायटीमध्ये आपल्या पूर्ण राऊंड होईल. त्याच्यानंतर ज्यावेळेस E2च्या बिल्डिंगजवळ येईल त्याच्यानंतर आरती होईल. आरतीनंतर आपला संध्याकाळी एक भजनाचा कार्यक्रम होईल. बाकी अजून कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रम इथे आपल्याकडे नियोजन पद्धतीने कार्यक्रम होतील.
अगदी दिंडी सोहळा देखील होणार आहे.
दिंडी सोहळासुद्धा आपल्याकडे होणार आहे. 3:30 वाजल्यापासून चालू होणारा कार्यक्रम हा.
नक्कीच सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता तुम्ही? सकाळपासून मी पाहतोय तुम्ही आणि तुमचे सहकारी अतिशय धावपळ करतायत, फुलांनी देखील सुंदर सजवलेलं आहे, स्वच्छता पाहायला मिळते, प्रसादाचा देखील विचार करून नियोजन केलेलं आहे, सगळे बारकाईने नियोजन झालेलं आहे, उत्तम अशी या ठिकाणी सजावट झालेली आहे. काय पाहाल?
ॲक्च्युली हे जे आहे ते सगळं E02 आमचे म्हणजे केदार E02 जे बिल्डिंगचे जे सगळे रहिवासी आहेत त्या सगळ्यांनी मिळून हे नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये खिचडी वाटप झाली किंवा कोण लाडू, म्हणजे असं सगळ्यांनी मिळून हे करून हे प्रसादाचं जे नियोजन आहे ते केलेलं आहे. आणि डेकोरेशनसाठी वगैरे सगळं हे म्हणजे सकाळपासून म्हणजे काल संध्याकाळपासून हे डेकोरेशनसाठी सगळ्यांनी वेळ दिलेला आहे.
तयारी
आणि
कसं वाटतंय तुम्हाला आज पहिल्यांदा या ठिकाणी साजरा होतोय, काय भावना?
खूप आनंद वाटतो आहे. म्हणजे आत्तापर्यंत तरी, म्हणजे आता मी 2019पासून इकडे राहायला आलो आहे, पण आत्तापर्यंत तरी असा कार्यक्रम कुठे पाहायला मिळालेला नाही फेज 1मध्ये.
पाहायला
तर
सर तुमच्याकडे येतो. कसं पाहता आषाढी एकादशीचं महत्त्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये मानलं जातं. वारकरी देखील आपलं सगळे कामधंदे सोडून भगवान परमात्म्याकडे जातात. काय भावना आहे?
एक रामकृष्ण हरी. तुमच्याकडे एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या वारीतील एक असं महत्त्व आहे किंवा एक महात्म्य आहे की या वारीतील 5 वर्षाच्या मुलापासून अगदी 100 वयाच्या वयस्कर माणसापर्यंत, अगदी तो महिला असो किंवा पुरुष असो, या लोकांना माऊली या शब्दानेच संबोधलं जातं. या माऊली शब्दात एवढी एनर्जी आहे की त्या एनर्जीची तुम्ही कशाशीही तुलना करू शकत नाही.
बरोबर.
तसेच महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेली आहे आणि या वारीचं महत्त्व असं आहे की या वारीचे तुम्ही कशाशी तुलना करू शकत नाही. महाराष्ट्राची ही आन बान शान आहे. या वारीचं नुसतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित स्वरूप नाही, तर अखंड भारतात याचं महात्म्य आहे आणि त्याच्याकडं सर्व दृष्टीनं चांगल्या भावनेनं पाहिलं जातं.
सर तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आषाढी एकादश हा 24 एकादशीमधली सर्वात मोठी एकादश मानली जाते. काय सामर्थ्य आहे, काय या एकादशीमध्ये एवढं सफल आहे की ज्यानेकडून वारकरी संप्रदाय जीवाचा अट्टहास करून भगवान परमात्म्याच्या प्राप्तीसाठी जातोय?
रामकृष्ण हरी. Maharashtra News 36 चॅनलचे आपले हार्दिक स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. प्रथमतः आषाढी वारी जी आहे ही आषाढी वारी सर्व वारकऱ्यांसाठी आणि जे संपूर्ण आपले जे लहान मोठे लहान थोरापासून हे जे आहे हे सगळ्यांकरता आहे. आणि या वारीचं जे महत्त्व आहे, ही वारी वर्षातून एकदाच येते, पण ही वारी करत असताना एक वर्षाची वारी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एका वर्षाची पूर्ण एनर्जी यामध्ये आम्हाला भेटते. त्यानंतर ह्या वारीची आम्हाला ओढ लागते की आषाढीची वारी परत कधी येणार म्हणून. याच्यामध्ये सर्व काही देवभान विसरून, सगळं काही विसरून दिंडीमध्ये आम्ही सामील होतो, भगवंताचं नामघोष जयघोष करतो. यामध्ये आम्हाला काहीही आठवत नाही, घरचं काही गेले मागे काय चालले किंवा काहीच नाही. आणि यामध्ये प्राथमिकता वास्तविकता पाहिलं तर भगवंत आमच्याबरोबरच असतात. म्हणजे माणसात आहे संपूर्ण सगळीकडं भगवंत नाही अशी जागाही नाही. माऊली जरी म्हणलं तरी जीवाला समाधान वाटतं. आणि विठ्ठल विठ्ठल हे आमुचे जीवन.
हा अभंग आहे.
वास्तविकता पाहिलं तर भगवंताच्या मूर्तीकडं पाहिलं तर खूप समाधान भेटतं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणजे इथं जे भजन वगैरे करतोय आपण हे प्रथमतः वरती गेल्यानंतर आपल्याला भेटेल किंवा नाही भेटत, त्याकरता इथं जो आनंद भेटतोय हा आनंद जेवढा लुटता येईल हा प्रत्येकजण लुटत असतो.
अगदी बरोबर
आणि किती आनंद लुटला तरी कमीच वाटतो.
सर. अगदी याच अनुषंगाने पाहायला गेलं तर रामकृष्ण हरी हा उच्चार संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गूंज तयार झालेली आहे. या शब्दांचा अर्थ काय? का रामकृष्ण हरी वापरलं जातं? अनेक वेगवेगळ्या देवांची नावं आहेत, परंतु वारकरी संप्रदाय जोपासताना रामकृष्ण हरी अतिशय गांभीर्याने आणि श्रद्धेने वापरला जातो. काय भावना असते याची?
याच्यामध्ये रामकृष्ण हरीचा अर्थ असा आहे की रामाचा विचार, कृष्णाचा आचार आणि हरी म्हणल्यानंतर सगळ्यांना सामावून घेतं, त्याच्याकरता हे रामकृष्ण हरी हे सगळ्यांना संबोधित केलं जातं. का रामकृष्ण हरी म्हणलं तरी तुमचा उद्धार होतो, नामाचा उद्धार होतो, तुमचा उद्धार झाल्यानंतर तुम्हाला कुठले पाप पुण्य तुमचं काहीही शिल्लक राहत नाही.
अगदी
आणि या
सर, युवकांना या सगळ्या वारकरी संप्रदायाकडे अट्रॅक्शन फार कमी होत चाललेलं आहे. युवक फक्त फोटो काढण्यापुरता वारीमध्ये सामील होतोय आणि रिटर्न येतोय. तर युवकांना वारीमध्ये गेल्यानंतर काय सहानुभूती मिळायला पाहिजे आणि त्यांनी कोणत्या गोष्टी केल्यावर त्यांना खरं वारीचा गांभीर्य कळेल?
आता युवकांची जे आपण जे संबोधतो युवकांचं वास्तविकता पाहिलं तर साखर खाल्ल्यानंतरच कळते ती किती गोड आहे. त्याच्यानंतर आजची परिस्थिती जी अशी आहे, आज लहान मुलापासून 5 वर्षाच्या मुलापासून तर 100 वर्षाच्या आबालवृद्धांपासून जे वारी करतात त्यांना ती आजच्या तरुणाईला लाजवेल अशी कीर्ती आहे त्यांची. त्यांचा आदर्श आज जर आपण तरुण पिढीने पुढे घेतला तर ह्या ज्या नामाचा जयघोष वगैरे चालला आहे तर याच्यामध्ये त्यांचा नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या तरुणांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आज जिथे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम होतात, पंढरपूरमध्ये सगळीकडं कार्यक्रम होतात, ह्या कार्यक्रमामध्ये थोडा थोडा जो आहे तो विचार प्रत्येकाने आपण घेतला पाहिजे. आणि घेतल्यानंतर जे देवाचं जे नाम आहे हा नामाचा प्रसार संपूर्ण महाराष्ट्रात होतो आणि झालाच पाहिजे. आणि इथून पुढे ह्या तरुणाईने ह्याकडे लक्ष खूप दिलं पाहिजे का हा जो आपलं अनादिकालापासून परंपरा जी चालत आलेली आहे पायवारीची, ह्या गोष्टी आपल्याला पुढं करायच्यात किंवा आपण त्या स्वीकारणार आहोत याची जाणीव प्रत्येकाला झाल्यानंतर ती गोष्ट त्या तरुण नंतर पुढे.
सर, अगदी यामध्ये पाहायला गेलं तर तरुणांनी काय काय पठण केलं पाहिजे ज्यांना भगवान परमात्मा आपल्या सोबत आहे, आपल्या प्रत्येक गोष्टी, आपल्या प्रत्येक अनुकूलन वातावरणामध्ये परमेश्वर आपल्या सोबत आहे, अशी दृष्टी घडण्यासाठी संतांनी काही लिखाण करून ठेवलेलं आहे, संतांनी काही समाज प्रबोधनासाठी वाक्य ते तयार करून ठेवले आहेत. तुम्ही युवकांना काय मार्गदर्शन कराल?
युवकांना मी मार्गदर्शन असे करेल की आपल्याकडे ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ आहे, तुकोबा महाराजांची गाथा आहे, एकनाथी भागवत आहे, ह्या तीन ग्रंथ आहे. यानंतर हरिपाठ असेल, काकडा भजन असेल, याच्यामध्ये जेवढं तुम्हाला करता येईल बघा, कामामध्ये कामं काही म्हणा राम राम, म्हणजे तुम्हाला एक क्षणभर जरी भेटला तरी कामामध्ये तुम्ही राम राम म्हणलं तरी तुमचं जे आहे ते सर्व पाप वगैरे नष्ट होऊन जातं.
राम नाम.
आणि याच्यामध्ये तुम्हाला देवाचं भजन करण्याची सुद्धा संधी मिळते. तुम्ही देवाने असं नाही सांगितलं का तुम्ही बसा त्याच्यानंतर भजन करा, काही कामामध्ये तुम्ही राम राम म्हणा असं सांगितल्यानंतर तुम्ही देवाचं भजन कधीही करू शकता. आणि ज्यावेळेस भजन करता त्यावेळेस तिथं साक्षात भगवंत हजर असतो. फक्त आपण पाहण्याची दृष्टी आपली बदलली तर खूप बरं होईल. भगवंताची जागा, भगवंत नाही अशी जागाच नाही या ठिकाणी. भगवंत विठ्ठल जळी स्थळी भरला, गीता ठाव नाही उरला.
नक्कीच पाहू शकता, भाविक भक्त मोठ्या प्रमाणे या ठिकाणी उपस्थित होते. आपण संवाद केला. नेमकी ही जी सादरीकरणाची पद्धत आहे या तळोजा फेज 2मध्ये अतिशय आवश्यक आहे. वारकरी संप्रदाय जोपासला जातो, महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी हा सण साजरा केला जातो, परंतु तळोजा फेस 2 नवी मुंबईमध्ये राहत असाल तर या केदार सोसायटीला अवश्य भेट द्या. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.